जय शिवराय मित्रांनो, आज आपण नवीन कथा घेऊन आलो आहोत, मराठ्यांचा झंझावात. मराठ्यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पण जे आपला पराक्रम गाजवला त्याच्याच ह्या कथा आपण आपल्या जे यूट्यूब चॅनलवर सादर करतो. त्यातला एक भाग आज आपण बघणार आहोत, एका तोतयाची कहाणी. हे याचं जे लेखन आहे ते निनाद बेडेकर सरांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच पुस्तकातला आपण तो जो भाग आहे तो मी तुमच्या पुढं सादर करणार आहे. झंझावात ही त्यांची जी कादंबरी आहे त्याच कादंबरीमधला ही जी मी आज सादर करणार आहे तुमच्या पुढे ही जी कथा आहे, एका तोतयाची कहाणी. <clears throat> तर औरंगजेब बादशाह दख्खनमध्ये असताना मराठा स्वारी नर्मदा ओलांडून माळव्यात घुसली होती. नेमाजी शिंदे, कृष्णा सावंत यांनी तेथे केवढा धुमाकूळ घातला याची वर्णने आपल्याला इतिहासात बघायला मिळतात. तर बादशाह औरंगजेब हा 20 फेब्रुवारी 1707 रोजी अहमदनगरजवळ भिंगारच्या इथं मृत्युमुखी म्हणजे त्याचा मृत्यू झाला आणि स्वराज्याचा जो मुघली फास होता तो आता सुटला होता. औरंगजेबाचे या प्रदीर्घ स्वारीमुळे उत्तर हिंदुस्थानात मुघली वचक राहिला नव्हता. त्याच्या मुलात त्याचे जे मुलं होते त्याच्यामध्ये म्हणजे युद्ध चालू झालं होतं आणि मुहम्मद मुअज्जम आणि मुहम्मद आझम या दोन शहजाद्यात जाजाऊ येथे लढाई झाली आणि त्यामध्ये आझम मारला गेला. मुअज्जम शाह आलम बहादूर शाह हा किताब घेऊन तो आपल्या राज्यावर आला आणि इसवी सन 1712मध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मुलगा जहादर शहा हा दिल्लीच्या तख्तावर आला आणि तो अतिशय क्रूर होता. एका वर्षातच त्याचा खून पण झाला आणि फर्रुख शियर हा गादीवर आला. दिल्लीतील तख्तासाठी या रणधुमाळीत सय्यद बंधू हे किंगमेकर म्हणून काम बघा म्हणजे का प्रसिद्ध होते तिथं किंगमेकर. आणि पण जो बादशाह होता फर्रुख शियर, याला एक मनात भीती होती की बाबा ही सय्यद जी बंधू आहेत हे आपल्याला कधी पण खाली घेऊन म्हणजे नाही का खाली खेचू शकतात आणि कुणाला पण नवीन बादशाह या तख्तावर बसू शकतात. या भीतीमुळे त्याने काय केलं की सय्यद हुसेन अलीला दक्षिणेचा सुभेदार म्हणून औरंगाबादला पाठवलं आणि मराठे आणि निजाम यांना एक निरोप पाठवला की हुसेन अलीला तुम्ही परस्पर मारून टाका. या हुसेन अलीचा कारभारी होता शंकराजी मल्हार आणि हा शंकराजी मल्हारने मराठ्यांना सावध केलं की हुसेन अली हा दिल्लीतील तुमचे कामे करून देईल आणि तुम्ही याला इकडे ठार करा. मग बादशहाच्या हुसेन अली विरुद्धच्या कारवायामुळे आधी मराठ्यांविरुद्ध असणारा हुसेन अली मराठ्यांची मदत घेऊन बादशहाला शह देण्याचा विचार करू लागला. आणि या घटना 1718 ते 19च्या दरम्यानच्या आहेत. मराठ्यांच्या अनेक जण मुघलांच्या कैदेत म्हणजे दिल्लीला होते. त्यात शाहू महाराजांच्या मातोश्री येशूबाई साहेब होत्या, मदन सिंग, माधव सिंग या सगळ्यांनाच म्हणजे सोडून आणायचं, शंकराजी मल्हार आणायचं होतं. तर त्या शंकराजी जे मल्हार आहेत ते साताऱ्याला आले आणि बराच खल होऊन मराठे आणि बादशाहतर्फे एक करार झाला. त्यामध्ये मुद्दे असे होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्वराज्य आहे म्हणजे तमाम गडकोट असतील, शाहू शाहू नाही का गडकोट वगैरे शाहू महाराजांच्या हवाली करावेत. आणि अलीकडे मराठ्यांनी जिंकलेला जे प्रदेश होता म्हणजे त्यामध्ये खानदेश आहे, गोंडवन आहे, वऱ्हाड आहे, हैदराबाद आहे, कर्नाटक आहे, या भागातील म्हणजे <coughs> असं नमूद केलेलं म्हणजे सोडून नमूद केलेल्यापैकी मुघलांनी सोडून देऊन ते मराठ्यांच्या स्वराज्यात दाखल करावेत. आणि मुघलांच्या दक्षिणेतील मुलखावर चौथाई आणि सरदेशमुखीचे हक्क मराठ्यांनी स्वतः वसूल करावेत. आणि या चौथाईच्या बदल्यात आपली 15,000ची फौज मराठ्यांनी बादशहाच्या मदतीस ठेवावी आणि सरदेशमुखीच्या बदल्यात मुघलांच्या मुलखातील चोरांचा बंदोबस्त करावा. तर कोल्हापूरच्या संभाजीराजांना शाहू महाराजांनी उपद्रव करू नये ही एक त्यातली एक अट होती. आणि मराठ्यांनी दरसाल बादशहाला 10 लाख रुपये खंडणी द्यायची. आणि शाहू महाराजांनी मातोश्री कुटुंब वगैरे दिल्लीत मुघलांच्या कब्जात आहेत त्यांना सोडून आपल्या स्वदेशी आणायचे म्हणजे आपल्या राज्यात घेऊन यायचं. तर तहाचा मतलब हा साधारण असा होता की तहाचा मसुदा हुसेन अलीकडे पाठवण्यात आला आणि हुसेन अलीने फरमानासाठी तो दिल्लीला पाठवला. पण बादशाह फर्रुख शेरने मराठ्यांचा फरमान देण्यास नकार दिला आणि कराराप्रमाणे वागण्यासाठी मराठ्यांची फौज खंडेराव दाभाड्यांच्या आधिपत्याखाली औरंगाबादला आली. यावेळी म्हणजे दिल्लीमध्ये जे अनेक आपले जी लोक होते ते ह्या जी गुंता सोडवायचा होता त्या कामाला होते. त्याच्यामध्ये पेशवा बाळाजी विश्वनाथ, श्रीमंत बाजीराव पेशव्यांचे वडील होते, आणि शंकराजी मल्हार, सईद हुसेन या सगळ्यांनी म्हणजे एक शक्कल लढवली की औरंगजेब बादशहाच्या नातवाचा एक तोतया माणूस उभा केला तिथं. आणि औरंगजेबाचा मुलगा जो आहे अकबर याचा मुलगा मुईनुद्दीन हुसेन हा मराठ्यांच्या ताब्यात आहे असा बनाव त्यांनी केला. आणि मुघलांच्या कैदेतील मराठ्यांची माणसे सोडल्यास या मुईनुद्दीनला बादशहाच्या हवाली करण्यात येईल असे शाहूराजांशी बोलणे झाले आणि हुसेन अलीने बादशाहच कळवले. आता जी हुसेन अली आणि मराठ्यांची फौज औरंगाबादच्या ह्या तोत्या नातवाला घेऊन दिल्लीला निघाली. एक हत्ती सजवण्यात आला, त्याला म्हणजे एक अंबारी वगैरे बसवण्यात आली आणि सकाळपासूनच त्या तोत्याला लोक कुर्निश करत असत, म्हणजे मुजरा करत असत. असा सगळा लावाजामा घेऊन दिल्लीत पोहोचले ते सगळे. आणि दिल्लीतले लोक या औरंगजेबाच्या नातवाच्या पाय पडायला लागले. आणि यावेळी बादशाह फर्रुख शेरचे म्हणजे धाबे तिथं दणाणले की त्याला भीती वाटायला लागली की आता हुसेन अली हा कुठला डाव खेळतोय आणि याचा अंदाज काढण्यासाठी त्याचा प्रयत्न होता. पण त्याला काय कोणी म्हणजे ते काय कळना की कुठली आतलं जे हे राजकारण आहे ते काय त्याला कळना गेलं. मग 23 फेब्रुवारी 1719 रोजी हुसेन अलीची आणि बादशाहची भेट झाली. आणि हुसेन अली दरबारात आला असता बादशाहच्या कदमशीसाठी तो वाकला, म्हणजे त्याच्या पाय पडायला तो वाकला. तर बादशाहने स्वतः त्याला खांदे पकडून वर उठवले आणि त्याला आलिंगन दिले. आणि इतर बोलणी झाल्यावर बादशाहने मुईनुद्दीन हुसेनचा प्रश्न काढला की बाबा मराठ्यांचे लोक कैदेतून सोडल्यावर मुईनुद्दीनला तुमच्या हवाली करण्यात येईल असे हुसेन अलीने त्यांना सांगितले. आणि बादशाह आणि हुसेन अली यांची बैठक जवळपास 3 तास चालली.
मग हुसेन अली परत आला आणि 27 फेब्रुवारीला दिल्लीत हिंडणाऱ्या म्हणजे आपले मराठी स्वार होते त्यांच्यावर हल्ले व्हायला लागले. तिथं त्यात मराठी सैनिक मारले गेले म्हणजे बरेचपैकी. तर 28 फेब्रुवारीला हुसेन अली जेव्हा दरबारात गेला तेव्हा बादशहाची आणि त्याची बाचाबाची झाली आणि हुसेन अलीने बादशहाचे डोळे काढून त्याला तुरुंगात घातला आणि त्याच्या जागेवर रफी उर्जत नावाच्या एका पोराला गादीवर बसून त्याने मराठ्यांचे सर्व लोक कैदेतून मुक्त केले. आणि त्याच्यानंतर जे शाहू महाराजांच्या म्हणजे आई होते, आईसाहेब होते, म्हणजे येशूबाई साहेब मातोश्री, यांनी 30 वर्षानंतर यांनी स्वातंत्र्यात म्हणजे परत हे आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय झालं की मराठ्यांना खर्च म्हणून त्यांनी 50 लाख रुपये मिळाले आणि त्यांना हवी ती सगळी सर्व जी फरमाने होती ती बादशाहने हुसेन अलीने करून दिली. आणि मराठी वीरांची जी दिल्ली दरबाराशी ही पहिली भेट आणि दिल्ली काबीज करण्यासाठी मराठ्यांनी एक म्हणजे बादशहाच्या एका तोत्याला नेऊन तिथं एक म्हणजे एक असा इतिहास हे केला आणि एक खूप असे छान असं म्हणजे एक विनोदी हे भूमिका इथे या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद. जय शिवराय.